हे बाय शांताबाई, असं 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 करायला लागते दिवा. गोता पाय आणि हे पाय आणि ते पाय करत होत्या. कणकीचा दिवा बनवावा लागते दीपा मावसाले. कणकीच्या दिव्याचा का नाही मान राहत असते दीपा मावसाले. कोणी 7 बनवते, कोणी 11 बनवते, कोणी किती, कोणी 5 बनवते, कोणी किती बनवते. आता आपण तंबूत आहे, सगळं मिळून आपण आता करून राहिलो दीपा मावशा. तर एकच दिवा बनवला मी मोठा. हे पाय, आता बनवा लागते दिवा. नाही माहित होतं, मला बी माहित आहे हे गीता, मला बी माहित आहे कणकीचे दिवे बनवा लागते दीपा मावश्याले. पण आता म्हटलं आता इथं आपण जंगलात आहोत, इथं काय कणकीचा दिवा बनवू म्हटलं. आपण तसंच गोट्यामध्ये तेल टाकून वाट टाकून चालू करू म्हणलं, अशासाठी होय. इथं काय आता नियम न हे न ते पाळावं म्हटलं. काऊन नाही पाळावं, आपल्यापाशी सामग्री आहे ना, तर मग काऊन नाही कळा कळा लागते काही होत. गीता, हा खरी गाईवाल्याची बायको शोभतो तू. हा हे होय खरी गाईवाल्याची बायको, सारं इले माहित आहे. हा हा कोणाला एवढी आयडिया आली नाही. शांताबाई म्हणे गोटा पाहा, तर गोटा पाहायला भेटल्या होत्या साऱ्या जणी रातच्यानं. <laughs> गोटा बी भेटला नाही. गीतानं लावलं बापा डोकसं, गाईवाल्याचं डोकसं. हा हा ना, आता ठेव आता म्हणता त्या दिवा. हा करा त्याची पूजा का लागते, जसं नियमानुसार राहते तसंच करा लागते. काऊन नाही आपण जंगलात आहोत म्हणून काय झालं? पहिल्या जमान्यातले लोक जंगलातच राहत होते, तर जंगलात काय करत नव्हते, जंगलातच करत होते. जसं भेटलं सामग्री तसं करत होते. हा जे आहे आपल्यापाशी ते करत होते. हो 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 गीता, हो ठेव ना आता, बस ना खाली, ठेव दिवा म्हणतात, ठेव दिवा आणि बस खाली.
कायच्यासाठी करायला लागते काकू हे दीपा अमावस्या? काय म्हणते, कोणता सण म्हणते याले? या सणाला काय करायला लागते?
याची बी एक कथा आहे. कथा मध्ये काही आठवण नाही, पण कथा आहे याची. याची एक कथा आहे जुन्या काळची, जुन्या काळची एक कथा आहे. म्हणून तेव्हापासून हे या सण सुरू झाला. माया आहे लक्षात, सांगू का? शांताबाईच्या लक्षात असेल कथा. शांताबाई सांग बरं कथा. हो आहे गी, आहे मा लक्षात आहे या दीपा मावशाची कथा.
सांगा ना काकू, मग सांगा ना कशी आहे कथा तर.
हो हो सांगतो सांगतो, ऐका ऐका दिव्यांनो तुमची कथा. दिव्याला दिवे ऐकते का कथा? तसं म्हणा लागते. हे दिव्याची कथा दिव्यालाच सांगा लागते, आपल्या कानात उघडेच आहे मग, तसं म्हणा लागते. हो हो शांताबाई म्हणा लागते असं सांग मग. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा राहत होता. त्याला एक सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घातला. आपल्यावरचा प्रमाद टाळला. इकडे उंदरांनी विचार केला की आपल्यावर उगाच आळ घातला आहे, आळ आला आहे, तेव्हा आपण हिचा सूट घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली. सासू दिरांनी निंदा केली. घरातून तिला घालून दिलं. तिचा रोजचा नियम असे, रोज दिवे घासावे, तेलवात करावी, स्वतः लावावे, खडी साखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या. दिव्यांच्या अवसेंच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा. त्याप्रमाणे ती घरातून निघाल्यावर बंद पडलं. पुढं दिव्यांच्या अवसेंच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता. एका झाडाखाली मुक्कामाला उतरला. तिथे त्याच्या दृष्टीला एक चमत्कार पडला. आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत.
एकमेकांशी गोष्टी करत आहेत. कोणाच्या घरी जेवायला काय केलं होतं, कशी कशी पूजा मिळाली वगैरे सर्वांनी चौकशी चालली करत होते. सर्वांची चौकशी सुरू होती. आठवलं आठवलं मला, आठवली कथा. थांब आता मलेच पूर्ण करू दे, तुला आठवली तर. कर कर, तूच सांग. सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली. त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला, बाबांनो काय सांगू, यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही. दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा, माझा थाटमाट जास्ती व्हायचा. त्याला यंदा अशा विपत्तीत दिवस काढावे लागत आहेत. इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं, असं होण्याचं कारण काय? मग तो सांगू लागला की बाबांनो काय सांगू, मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा, त्याची सून होती. तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवरती आळ घातला. इकडे मग उंदरांनी विचार केला, हा आपल्यावर उगाच आळ घातला आहे, तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा म्हणून सर्वांनी विचार केला. रात्री तिची चोळी पाहुण्याच्या अंथरुणात नेऊन टाकली. दुसऱ्या दिवशी तिची हाकलपट्टी झाली. म्हणून मला हे दिवस आले. ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे. तिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला. हा सर्व घडलेला प्रकार राजानं ऐकला. आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली. घरी आला. कोणी प्रत्यक्ष पाहिलं आहे का म्हणून चौकशी केली. मग राजाने आपल्या सुनेला मेणा पाठवून घरी आणलं. झाल्या गोष्टीची क्षमा मागितली. साऱ्या घरात मुखात्यारी दिली. सुखानं रामराज्य करू लागली. तर असा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला. तसा तुमचा आमचा टळो. झालं, कहाणी संपली. हो, चला बाबा, आता झालं ना, आता पूजा पाठी झाली, कथाही झाली, झालं, भेटलं आपल्याला पुण्य दीपा मावश्याचं. चला आता झोपू, आता 10 वाजून गेले. काही झोपान बाबा, दिवसभर इकडे तिकडे हिंडलो ना, झोप येते आता. चला चला आपल्या तंबू झोपून जाऊ चुपचाप. हो चला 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 बाबा, झोपून जाऊ.
अरे सीताबाई इथं खुर्चीवर काऊन झोपली? बाई बाई बाई, काऊन खुर्चीवर काऊन झोपली? अंदर झोप ना बाई चांगली.
तोही वाट पाहत बसली मी रामलाल. किती उशीर तुले, किती उशीर तुले. जेवायला येतो म्हणत होता, मी साजरी स्वयंपाक केली, हा जेवायला आला नाही. ते पोरग रमेश आलं, जेवून झोपून गेला. तो कृष्णाही झोपला. तू यात पत्ता नाही कुठं गेला होता. हा मी तू वाट पाहत बसली, वाट पाहत बसली. मी म्हटलं मी झोपून जाईन तर दरवाजा लावून तर उघडन कोण, हा आणि उघडा ठेवू कशी. मग बसली इथं खुर्चीवर, तर झोप लागून गेली. कुठं गेला होता एवढ्या वेळचा, एवढ्या रातच्या ना?
कुठं नाही ना बाई, कुठं नाही गेलतो, ते आपलं जरासं दोस्ताई सांगत होतो, काही नाही बाकी.
कोणते दोस्त होते इथं? शाळेतले लहान लहान दोस्त?
नाही ना बाई, आपले गावातले, तो तिकडे रामदास भाऊ, सरपंच भाऊ, तिकडे शामराव भाऊ, असे चार पाच जण होतो आम्ही, तर बसलो होतो गोष्टी करत, टाइम कसा निघाला माहित नाही पडलो बाई. म्हणून आता झोप तिकडे अंतर, मी बी झोपतो आता.
जेवत नाही काय? मी एवढ्या वेळची तुझ्यासाठी वाट पाहून राहिली, एवढा चांगला स्वयंपाक केली, अमावस्याचा सण बनवली, जेवत नाही? जेवण आला काय?
बाई बी म्हटलं गंगा नाही तर विचारपूस करणार नाही कोणी, माझी बहीण बी तशी. भूक नाही बाई, आता भूक नाही, थोडंसं काही नाश्ता पाणी केलं होतं, आता जेवत नाही मी, आता भूक नाही मला.
हा हुशार नको शिकू मला रामलाल, लहानपणाची ओळखतो तुले. हा गंगा नको समजू मले. हा तुले वाटलं का गंगा नाही तर तुले कोणी विचारणार नाही, तू बहीण आहे म्हटलं, मोठी बहीण व मी तुझीवाली. हा लहानपणी असा उशिरा येत होता, 16-17 वर्षाचा होता तेव्हा मीच तुही वाट पाहत होती, आई बाबा झोपून जात होते. विसरला का त्या दिवसा तू? हा तुले काय वाटलं का आता मी तुले कुठेही गेला काही गेला तर मी विचारणार नाही तुले? जाऊ दे.
बाई आता काय लहानपणीचं जाऊ दे ना, लहानपणीचं गेलं ते. आता आता मी मी आता एवढा मोठा देवयाचा माणूस चालू, आता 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 मी मला विचारपूस करतो का? आता मी कुठं भटकन, आता मी काय कोणते चुकीच्या रस्त्यावर जाईन बाई. आता भूक नाही मला. तो आज हे गटारी अमावस्या होती का नाही, तर मग थोडीशी पार्टी गिटी दिली होती सरपंच भाऊन की आता श्रावण सोमवार लागले तर गंगा घरी काहीच आणू देत नाही, काहीच खाऊ देत नाही. म्हटलं एक वेळा आता जमून घ्यावं थोडंसं बाहेर, आपणही खात नाही ना आता श्रावण लागन तर आपण श्रावण महिना लागला ना उद्यापासून, तर मग आपणही खात नाही, माणूसही खात नाही, बायकोला आवडत नाही तर मग कायले खावं म्हणतो, असं मग माय म्हणणं होते, मग मी खात नाही. तर मग आज थोडंसं करून घेतलो, खाऊन घेतलो. तर आता आता झोप ना बाई, आता तू बी, आता मला झोपू दे, चला चल झोपू जा, झोप तू बी, मी बी झोपतो.
हा बरं बरं ठीक आहे, झोप, मी बी झोपतो.
हा जमलो रे बुवा, मला वाटलं का आता माई पर्यटच घेते का बाई, गंगा राहिली असती तर आम्ही जास्त तमाशा केला असता तिनं. बरं झालं गेली कॅम्पिंगला, तर आमची पार्टी तरी होऊन गेली. बाबा कुठं गेले होते हो तुम्ही? किती वाट पाहून राहिलो मी तुमची, सांगून बी गेले नव्हते. कुठं गेले होते तुम्ही? बाहेरगावी गेले होते काय? हा अजय तू झोपलाच नाही कायले माई वाट पाहून राहिला होता? मी इकडेच होतो कामानिमित्त. तुम्ही स्वयंपाक बी केला नव्हता बाबा? हा मी आज खिचडी बनवली, मग म्हटलं बाबाले आज काम असन, कुठं गेले असन, मला सांगूनही गेले म्हटलं नाही नाही. हं तर मी खिचडी बनवली, तुमची वाट पाहत बसलो, तुमची वाट पाहता पाहता 11 वाजून गेले बाबा, तुमचा अजून पत्ता नाही, कुठं गेले होते तुम्ही? एवढं काम होतं का तुम्हाला आज? रात्रीचं काम राहते का तुम्हाला? हो ते स्वयंपाक मी आज 6 वाजताच गेलो होतो मी बेटा, तर म्हणून म्हटलं एवढ्या लवकर काय स्वयंपाक करू, मग तो टाईमच झाला मग तिकडून येता येता असं. मग जेवला काऊन नाही, जेवून घेता ना, मी आलो असतो तर मी मग जेवलो असतो मी. आता जेवून घेतो, मला भूक नाही आता, तू जेवून घे आणि झोप, मी झोपतो आता, मला झोप लागून राहिली आता, थकलो मी. काय बाबा आई घरी नाही आणि तुम्ही असं करता, सांगून तर मग फोन तर करून द्यायला पाहिजे होता मला का अजय मी ह्या ह्या कामानिमित्त उशिरा येणार आहे म्हणून. तुम्हाला फोन लावतो तर तुमचाही फोन स्विच ऑफ होता, फोन तर कमसे कम चालू ठेवायचा. अरे फोनमध्ये चार्जिंगच संपून गेली फोनमध्ये, तर म्हणून स्विच ऑफ बसून गेला होता. आता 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 चार्जिंग लावून देतो, कामानिमित्त गेलो काही नाही, आता जेवून घेतो, जेवून घेतो मी. तुम्ही जेवण करून आले काय? हो हो मी जेवण करून आलो, जेवून घेतो आणि झोप, मी झोपतो. ठीक आहे बाबा ठीक आहे.
अरे बापरे, झोपले आहे सासूबाई, सोप्यावरच झोपले असतं. माझी वाट पाहता पाहता झोपले असं, म्हणूनच गेलो, सांगूनच गेलो होतो मी जेवायला येतो म्हणून. आता काही उठवत नाही तर झोपू देतो इथंच, मी जाऊन झोपून जातो चुपचाप. फालतू अजून कुठं गेले होते काय गेले होते विचारपूस करून.
जवळ बापू आले का?
अरे उठले सासूबाई.
लय उशीर लागला ना जवळ बापू.
हो मामीजी, हो थोडासा उशीरच झाला. झोपा झोपा ना तुम्ही, झोपा झोपा.
जेवत नाही? चला चला वाढून देतो, बसा इथं वाढून देतो, जेवून घ्या ना. जेवण करायला येतो म्हणत होते आणि बस आलेच नाही.
मामीजी आता लय उशीर झाला, लय टाइम झाला, आता नाही जेवत आता, आता उद्या सकाळी जेवण आता.
भूक नाही लागली काय? जेवून घ्या ना थोडस, झोप नाही लागणार, थोडस जेवून घ्या मग झोपा.
नाही मामीजी, भूक मेली आता, भूकच नाही आहे आता, उद्याच जेवण आता, आता नाही जेवत आता, राहू द्या आता, झोपा तुम्ही.
काय भूक मेली अशी कशी काय? बाहेर काही बाहेर जेवले काय?
नाही नाही, हो हो मामीजी ते
नाही हो, कसे बोलून राहिले जवळ बापू?
मामीजी ते आपलं संगमीळ ना आपलं ते रामलाल भाऊ बी म्हणे चला पार्टी करू गटारी मावशीची, तर त्या पार्टीतच होतो तर जेवून आलो म्हणून. तर सांगू का नाही सांगू म्हणलं तुम्हाला बा, शांताला सांगजा नको, आता एक महिना भेटणार नाही म्हणून आता आम्ही पार्टी करून घेतलो. शांता आली म्हणजे सांगता नको का जवाई बापू गेले होते म्हणून, ते जास्तच बोल बोल करते मग.
ठीक आहे मग जवळ बापू, आता पार्टी होती तर जेवणच आले असान. झोपा, मी झोपतो आता इथंच, झोपा तुम्ही तिकडे जाऊन.
तुम्ही झोपा ना मामीजी, अंदर झोपा तुम्ही, मी झोपतो इथं.
नाही नाही, इथंच मला चांगलं लागते, तुम्ही झोपा अंदर, झोप तुम्ही इथं.
ठीक आहे मामीजी, झोपा, जिथं बरं लागते तिथं झोपा.
हो हो.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे बापा, अरे बापरे, इंदिरा इंदिरा शांताबाई, हो बापा बापा कसं काय स्वप्न पडलं हो बापा मले. अरे बापरे, अरे अरे बापरे, एकदम भयानक रे बापा, असं वाटलं की हुबे हुब हुबे हुब दिसलं माझ्या डोळ्यासमोर, हुबे हुब दिसलं मले. बापा रे भगवान, आज अमावस्या आहे ना, असं काहून स्वप्न दिसलं रे बापा मले.
शांत होय मुन्नी, शांत होय. अमावस्या अमावस्या करून काच नको धरू मनामध्ये. काय स्वप्न पडलं तुले? हा <laughs> भूत दिसला का व मुन्नी? हा त्या दिवशी आणि त्या दिवशी गंगाल दिसला, तुला दिसला का?
अहो कमला, हसाची गोष्ट नाही हो, हुबे हुब दिसलं म्हणलं, हुबे हुब दिसलं, असं स्वप्नात बी नाही, हुबे हुब असं वाटलं का मा मा पहिले तिकून एक असं निघालं, फोटो फोटो होते, फोटो तो निघालं आणि उभं राय राय झालं, असं दात मिचकोले तिकडे गेलो आणि मग तर बापा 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 हा एकदम थोड्या वेळानं माणसाच्या हड्ड्या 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 ते साकार साकार ते नाही राहते काय, पूर हड्ड्या हड्ड्या माणसाच्या, बस तेच माईकडेच असं येत होतं टोंगड्या टोंगड्यानं चालत, भरकन मला जागाला मग.
नाही बाबा, खरंच ह्या शिवारात काही ना काही हाय रे बाबा. इले स्वप्नात उभं दिसलं मला, मला तात्काळ दिसलं, मला त्या दिवशी तात्काळ दिसलं. त्या दिवशी म्हणून मी चालावं वापस, चालावं वापस, नाही ऐकलं तुम्ही. म्हटलं म्हटलं अमावस्या आहे, अमावस्याची रात्र खराब राहते, हा चला म्हटलं, चला म्हटलं, नाही ऐकलं तुम्ही. आता बरं झालं स्वप्नात दिसलं, उभे दिसलं म्हणते तर या इलाक्यात नक्की काही ना काही आहे रे बाबा, या इलाक्यात आहे काही ना काही. मला उभे दिसलं त्या दिवशी, मला तात्काळ दिसलं मला त्या दिवशी.
हो गंगा, उभे उभ दिसलं रे बाबा. काय
त्या दिवशी म्हणून तुझं चाललो गेलो असतो ना तर आता इले स्वप्नात दिसलं नसतं असं. हा, कधी कधी स्वप्नात बी येते, कधी कधी हकीकत मध्ये येते. मा त्या दिवशी हकीकत मध्ये आले होते, आधीच्या स्वप्नाच्या रूपात आला म्हणते. हा पण गेलो असतो तर चांगलं झालं असतं. आता रातच्या अजून पुरी रात निघायची, अजून आता 12 वाजले, 12 वाजता स्वप्नात येणं म्हणजे काय, 12 वाजले.
मुन्नी तो हे काय माणसात दिसले का हो दोघं बी? म्हणजे फोटो तो निघाला ते माणूसच होता आणि ते साकार म्हणतो हद्या म्हणतो माणसा ते बी माणूसच होता का बाई होती?
माणूस माणूस तो काही माणसं माणूस माणूस भूत दिसले मला, तात्काळ दिसले. ते हड्डीचं माणसाच्या हड्ड्यात माझ्याकडे तसं टोंगड्या टोंगड्याने येत होतो आणि फटकन मला जाग आला.
आज अमावस्या होती बाई मुन्नी, अमावस्या होती आज, हाये भर अमावस्या आहे आज आता रातभर. हा तुया सासरा दिसा मरण पावला काय? हा
हो कैच्या माझ्या सासरा तर कैचा मरण पावला.
हे दीप अमावस्या म्हणजे हे पितृची अमावस्या राहत असते, पित्राले शांत करत आधी आपण दिवे लावतो, पूजा करतो दिव्याची. तर तू पूजा गिजा करत असतो तुझ्या सासऱ्याच्या फोटोची? दिशा दिशावर श्राद्ध हे ते करत असतो?
करतो नाही तर काय हो, दिसा दिसावर करतो ना मी मा सासऱ्याचं करतो नाही तर काय, तर पात्र टाकतो, दिवा लावतो, अगरबत्ती लावतो, रोज अगरबत्ती लावतो ना.
मग नाही असं दिसायला पाहिजे होतं बाई तुले कळतो तर. तू तुया देखतात मेले का तुझ्या छाते?
नाही मा देखता नाही मेले, मा लग्न व्हायचंच होतं तेव्हाच मेले.
मग तर नाही दिसायला पाहिजे होतं हो बाई. मग हे कोणता काय दिसलं मग तुले?
अहो गीता, या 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 हिच्या घरचं नाही हे काही दिसलं या इलाक्यातलं होय. या इलाक्यात नक्की तर काय, या परिसरात नक्की काहीतरी आहे. आपण जोपर्यंत राहू ना हर रात्री आपल्याला आढळणच काही ना काही. एखाद्याचा जीव जाईल नाही तर काही होईल. उद्या सकाळी उठून चला रे बा तुम्ही घरी चला तुम्ही, नाही तर बस. मला त्या दिवशी तात्काळ दिसलं मला.
अहो गंगा, ते तुला तात्काळ दिसलं म्हणतात ते. <laughs> ते हे म्हणणे आहे <laughs> तुला भेवाडलं ना, मी बी होती तिथं. हे ये ना भेवाडलं तुला मुन्नी ना, तिला पांघरून घेतलं होतं चांगली चादर आणि बस त्यासमोर येऊन उभी राहिली. हिनं वय भेवाडलं होतं तुले, काही दिसलं नाही का? भूत गीत नाही दिसलं?
अमाय खरंच मला काय भेवाडलं पण हिनं? काय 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 इंदिरा खोटं बोलतो तुमचा?
नाही व गंगा, इंदिरा खोटं नाही बोलत, मी आज बेवाडलं तुला त्या दिवशी. मीच वय आली होती त्या दिवशी, पांघरून घेतलं चादर काडी काडी आणि बस मीच आली होती आणि मोबाईलमध्ये ते लावून दिलं होतं. भेवाडलं मी आज भेवाडलं तुले का तू संग मग आमच्या संग राहायला आली पाहिजे म्हणून, अलग राहत होती का नाही म्हणून म्हटलं आम्हाला असं वाटे का बा संग मग राहिलो पाहिजे आपण, म्हणून तुला भेवाडलं म्या. मी आणि इंदिरा आम्ही संग आलो होतो तुला भेवाडाले आणि झालं तसंच झालं, आमच्या प्लॅननुसारच झालं, तू आली आमच्या संग राहायला.
ह्या जंगला पाडात हाय व तुम्हाला अक्कल जराशी बी इंदिरा, एवढी मोठी तू बाई, हा जंगला पाडात भूत बनून भेवाडता. हा काही काही तरी पण काही करत राहता, प्रेमानं म्हणत्या या संग मंगस राहू म्हणून भूत बनून भेवाळाची काय गरज आहे? मला अटॅक गिटॅक आला असता मेली गेली असती तर मी. आम्ही होतो ना, आम्ही जागच होतो अंदर. आम्ही तू आवाज देत होती ना गंगा आम्हाले, तर आम्ही ऐकत होतो. आम्ही कमलानं मी जाणून बुजूनच तू आवाज ऐकला नाही का तुले बा पटलं पाहिजे का खरंच तू भूताला म्हणून. आम्ही जागत होतो, अटॅक आला असता तर आम्ही पटकन उचलून दवाखान्यात नेलो असतो. इथं दवाखान्यात जंग भूत आहे ना, खोलले आहे ना दवाखाने, तुम्ही नेलं असतं मला दवाखान्यात, काहीतरी बोलता.
पण त्या दिवशी तर मी नाटक केलं, पण आज मला हुबेहूब दिसलं ना स्वप्नामध्ये. असं वाटलंच नाही मला का स्वप्न होय म्हणून. असं हुबेहूब असं वाटतं का मीच हाव का तिथं. आणि बरोबर 12 वाजता अमावस्याची रात्र. हे काय होय मग?
काही नाही, ते त्या मनातली हुरदुक आहे. त्या मनात हुरदुक राहिली त्या दिवशी तू भूत बनून भेवाळली, ते त्या मनात राहिली हुरदुक आणि ते दिसलं सपनाले. काय हो सपनाले एवढं टेन्शन घ्यावं लागते का? झोपा आता, हे स्वप्न होय ते. हो झोपा झोपा, स्वप्न स्वप्न काय काही बी पडते सपनाले, सपनाचं एवढं टेन्शन घ्यावं लागते का? झोपा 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 गंगा, काही भूत गीत नाही आहे, काही नाही आहे. हिनं भेवाळलं होतं तुले. हो काय बरं आहे बापा.
एवढी भेली व मी, एवढी भेली मी स्वप्नातच. मला तर बाथरूम जोरानं लागले, आता मला बाथरूमला जायचंच आहे. चालता काय कोणीतरी?
हो चाल, मी बी येतो, मला बी लागले, मी बी भेली तुझ्या बरोबर बापा. मला खरंच भूत दिसलं तुले. चल दोघे जाऊ आपण.
चाल बरं जाऊन येऊ, मग झोपू, नाही रातभर झोप नाही लागणार.
जा पटकन या, जास्त दूर नको जा, जा आता अंधार आहे, कोणी आहे नाही, आपल्या तंबूच्या मागच बसून जा इकडेच.
हो आम्ही जरासं बसतो इथं, येतो बातच येतो.
मुन्नी अजून काय लेव दूर जाता, बसा इथंच, बस इथंच. अजून किती दूर जातो हो मुन्नी, बस ना इथंच. आवाज पाय ना कसे कसे आवाज येऊन राहिले ना, बस ना इथंच, बस ना, चाल ना लवकर.
काय व काय तंबूपाशीच बसतं काय एकदम? हे इथं तर आपला तंबू राहिला, ये ना थोडीशी ह्या झाडाच्या आडपण बसून जाऊ. चल मग पटकन.
आलो ना आता, एवढ्या दूर तर आलो, इथंच आमचा तंबू होता, आम्ही इथंच तंबू बनवला होता. बस बापा पटकन, मला भेव लागून राहिलो मुन्नी, बस पटकन चल.
हो तर ये इकडेच ये जराशी, चल मग.
अरे बापरे मुन्नी, आवाज पाहिलं, आवाज पाहिलं कसं येते, चाल ना पटकन.
अहो ते रात्रीचे पक्षी ते घुबड गिबड होय, ते घेऊ नको, काही नाही होत.
मी इथं बसतो बापा मुन्नी, मी इथं बसतो इथं, तू जा कुठं जातो तर मी बसतो इथं.
हो तर मी बसतो ना, मी काय. काय हो मामा काय एवढी दचकली काय?
चल ना मुन्नी पटकन, चल ना मुन्नी, चल ना पटकन.
अरे बापरे गंगा, ओय गंगा पळ.
मुन्नी वा, मुन्नी, आम्ही पडले वा, मुन्नी, मुन्नी, मुन्नी.
ओ येवा येवा पडली काय? येवा उठ उठ गंगा, येवा येवा पटकन येवा.
अहो मागून उठणं नाही होऊन राहिलं वा, उठणं नाही होऊन राहिलं वा, मागून येवा पटकन. गेला माझी आता, गेला माझी. मुन्नी, मुन्नी येवा पटकन. मुन्नी, मुन्नी, मुन्नी.
येवा येवा गंगा येवा.
माय यायला काय झालं वा बापा, काऊन बोंबलून राहिलं ते मुन्नी ना ते गंगा? काय झालं वा बापा, झालं बरं जाऊन काय?
अहो, ते गंगा गंगा पडली, गंगा पडली तिथं, गंगा पडली. तिच्याकडून उठणं बी नाही होऊन राहिलं. चला पटकन. आणि आम्हाला आम्हाला भूत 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 भूत, दोन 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 भूत आहे तिथं, दोन भूत आहे तिथं, भूत दिसले, भूत दिसले आम्हाला. चला पटकन. ते गंगाले गंगाले काय करते काय माहिती आता, तिला पाडून दिलं, ते उठणं नाही होऊन राहिलं तिच्याकडून. चला पटकन.
माय भूत इथं जंगलात कुठून भूत आले वा? भूत खरंच का हो, खरं भूत काय वा?
अम्मा, खरे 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 भूत, खरे खरे पांढरे पांढरे कपडे घालून आहे रे बाबा, साक्षात उभे आहे तिथं. चला पटकन, गंगा पडली, चला पटकन.
तू बस, तू बस पार्वती, तू बस, तू नको येऊ पिंकीला पाय. हो हो हो, लवकर या. काय झालं ना काय नाही तर. आई खरंच भूत आलं का? आई खरंच भूत आले काय? नाही नाही, भूत नाही होय, कायले बी भेले असन त्या गोट्याले गिट्याले भेले असन. येते ना आता, आणते गंगा काकूले. पडली गंगा काकू, पडतच राहते ना पडली गंगा काकू. भूत गीत नाही आहे, काही नाही आहे, तू घेऊ नको, ये बस चुपचाप. या, बाबा, पटकन या. काय होतं, काय नाही बाबा आता? काही नाही होत गंगा तुला, काही नाही होत, आलो आम्ही.
उठवा गंगा, उठवा.
काय झालं हो गंगा, काय झालं हो? हा भूतानं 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 मला पाडून दिलं होतं बाबा. तिकडे पा, तिकडे पा, मागं पा, भूत आहे, भूत आहे, पा, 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 मागं पा, भूत आहे. काही तर नाही आहे तिथं. इंदिरा आहे का काही? काहीच तर नाही आहे वा. हो ना, काही तर नाही आहे वा बाबा, काहीच तर नाही आहे इथं. काही नाही भेले असं जनावर आले आणि चालल्या. अमा, अमा, आता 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 गायब झालं. सगळ्या जणी आल्या का तुम्ही तर गायब झालं होतं इथं. विचार म्हणून.
हो हो बापा, उभे उभे होतो हो इथं. दोन पांढऱ्या कलरचे भूत होते, दोन होते, मोठे मोठे होते बापा, इथंच होते हो. हा सगळे आले तर पयाले.
काही नाही, तुम्ही काही एखाद्या जनावर असन, जनावराला भेल्या तुम्ही. चला चला तंबूत चला बरं आता पटकन. इथं एवढ्या रात्री इथं उभं राहणं परवडत नाही. चला तंबूत चला पटकन.